हॅलो, न नमस्कार मंडळी, राम राम. मी इंदुबाई बोलते. इंदुबाई चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी काय बनवायचं काय नाही विचार करत विचार करत आता आले फ्रीजजवळ. कसं आहे, फ्रीजमध्ये ज बऱ्याच दिवस झाले भाज्या आणल्या होत्या, भाज्या कसं संपल्या होत्या. आता म्हणलं उद्याच्याला एकादश आहे, आता जास्तीच्या भाज्या आणा, भाज्या करावं तर कोण खाणार नाही काही नाही. आता उद्याच्याला उपवास पण आहे. चला तर मग आता काय करायचं काय नाही म्हणून बनवावं म्हटलं सकाळच्याला काहीतरी बघावं म्हणून बघायला गेले, फ्रीज साफ करायला गेले तर फ्रीजमध्ये दिसली शेपूची भाजी. ते म्हणलं करून घ्यावं सकाळच्याला शेपूची भाजी. शेपूची भाजी पण करायला ब बघायला गेले तर सगळं मध्ये आता फ्रीजमध्ये पालक होती, पालक खराब झालेली होती. परत अद्रक होती, अद्रक पण खराब झाली होती. अद्रक खराब झाली, पालक सगळं खराब झालं. आता तर चाऊ काय म्हणते, सगळं सोडून आता मला उद्या डब्याला लागणार आहे, मूग भिजू घाला, मुगाचे उसळ बिसळ करा म्हण म्हणून तिनं म्हणताना मग आता मूग तर तर म्हण मूग तर भिजू घाला म्हणून मी मूग भिजू घालण्यासाठी मूग तरी बघा म्हणून बघते तर आमची तनिष्का पण मधी मधी येते, चाऊ पण मध्ये मध्ये येतात. मला काही एक काम सुधरत नाही तर काय नाही. मग तसंच त्यांना खेळवीत बोलत म्हणत मी फ्रीजमधलं सा सामान काढते. काय झालं तनिष्का? तनिष्का पण तशीच माझ्या मधी मधी मला आरडा ओरडा करते, माझ्या संग बोलते तनिष्का. मग मी आता भाज्या बघावं, भाज्या बघत बघत म्हटलं आता काय करायचं, तर सगळ्या भाज्या पण होत्या, भरपूर भाज्या होत्या. आता कसं भरपूर भाज्या असल्यावर आता भाज्या पण कसं की आता संध्याकाळी दी आणि वेगळंच करावं लागतं, सकाळी वेगळंच करावं लागतं. आता काय करायचं म्हणून सकाळचं सकाळ थोडं बनवा म्हणून मी शेपाची भाजी तर बनवा म्हणून शेपाची भाजी बनवायला घेतले. कसं शेपाची भाजी डाळ घालूनच बनवा म्हणून, मूग डाळ घालून बनवा म्हणून मग मुगाची डाळ घेतली होती मी. मुगाची डाळ घेऊन शेपाची भाजी बनवायला गेले. मग आता चाऊ म्हणती मी नाही खात. मग आता काय खाणार चाऊ, ते खात नाही हे खात नाही. तनिष्का गप ना ग, तसं आरडाओरडा करून बाळा गप्पस चिरकून ये, तसं तर फुरक्या मारणे माय, फुरक्या मारलं र जीव आले ते आजारी येते फुरक्या मारणे. ओ बाळा फुरक्या नाही मारायचे शोन करू नये तसे पिलू. व हां ठीक आहे कर. मग आता सगळं बघत बसले तर मी मध्ये सगळं इतक्या मोठ्या मिरच्या कढीपाला भरपूर सारा निघाले. मग आता तेवढं सगळं ते काढून टाकावं, दुसरं ताजंच भाजीपाला आणावं म्हणून मी आता सगळं फ्रीजच रिकाम करत मग बसले होते.
कसं फ्रीज रिकाम केल्यानंतर क दुसरं आणून ठेवायला जागा पण होते आपल्याला. आणि कसं ते तसंच तिथल्या तिथंच ठेवून दुसरं आणायचं म्हणलं तर ते जागा पण होत नाही, काय नाही. आणि सगळं खराब झालेली वस्तू एकावर एक आणून लादून ठेवताना ते परत क खराब होतं आहे. म्हणून म्हणलं अगोदर ही हाय ते काढून घ्यावं, मग नंतर त्याला आणता येते दुपारच्याला जाऊन भाजीपाला. म्हणून मी काय केले, मग आता जेवढं हाय तेवढं ते काढून घेतलं. जेवढं हाय तेवढं काढून घेऊन मग तनिष्का हिला चाऊला डब्याला मूग पाहिजे होती म्हणा, मग मूग पिन भिजू घातले. डब्यात मीठ नव्हतं, मीठ संपला होता. आता म्हणलं मीठ तरी डब्यात भरून घ्यावं. आता बरेच दिवस झालं डबा घा घासायला काढायचं म्हणून मीठच घातलं नव्हतं. थोडं थोडं असं लागल तसं लागल तसं घेत होतं. मग मीठ पण भरून घेतले मी डब्यामध्ये. मीठ कसं जास्तीचं असलं की तनिष्का घी येती, सगळं ड डबे डुब्याचे झाकणं काढती आणि सांडा लवडा करती, डाळ सांडती, साखर पत्ती मीठ तिला काही नाही, सगळं सांडत पालथं करत फिरती तनिष्का. त्याच्यामुळं मग तनिष्काला भिवून भिवून थोडं थोडं काढायचं चाललंय आणि थोडं थोडं काढायचं, थोडं थोडं लावायचं. एकतर कसं जाग्याची अडचण आहे, जागाचं चुडचुड आहे, थोडं जागा आहे. वर ठेवायचं तर किचन वाट्यावर जागा पुरत नाही, खाली ठेवायचं तर तनिष्का ठेवत नाही, तर काय करायचं म्हणून मग सगळ्याच ह्याचा माणसाला कसं कोडं टेन्शन येतं, याप येतं आहे. मग म्हणून म्हणलं चला भाज्या तरी साफ करून घेऊन आता शेपूचीच भाजी करा, दुसरी काय भाजी करणार तर दुसऱ्याला बी या ते काय खा खायला पियाला मी खात नाही तू खात नाही असं म्हणाले तर शेपाची भाजीचे ढेकरं येतात हे येतात म्हणून. आणि कसं शेपाची भाजी तर खायला शरीराला चांगली असते, आरोग्यासाठी चांगली असते. आजारी माणसं बिणसं शेपूची भाजी खाल्ली किंवा बाळातीन खाल्ली शेपूची भाजी तर चांगलं. शेपूची भाजी थोडासा रस्सा करून शेपूची भाजी खाल्ली ना तर शेपूची भाजी श शरीरासाठी चांगली असते आहे. मग त्याच्यातच आता आमची चाऊ आली की मला खा खायचं नाही काय नाही म्हणली. मग असो ते आता कोणतरी तिला शाळेत काहीतरी प्रयोग सांगितला आहे म्हण, मग ती त्याच्यासाठी आली की प्रयोगासाठी एका कुकरच्या डब्यामध्ये पाणी घेतला, पाणी घेऊन त्याच्यामध्ये साखर टाकली आणि मीठ टाकली, वरून मिरची पण टाकली. मग तो तेल घेऊन हवा आता तेल पण टाकते. मग तिला कोण म्हणले म्हणा मि मिरची साखर आणि मीठ बुडतंय, मिर तेल तरंगतंय, मग बरोबर आहे ना. मग जे जड वस्तू आहे ते बुडणारी मध्ये, मग तेल तर तरंगतंय. मग तिला वाटतं तेल कसं तरंगतं, तेल पण बुडावं लागेल की यावं म्हणते मला तिनं. तेल कसं बुडणार, तेल नाही बुडत, तेल ते बुडतंय म्हणून तेल कसं बुडतंय, ते वज्जे वज्ज वज्जे जे चीज आहे ना ते बुडतंय. मग त्याला काय कळालं नाही काय नाही. मग ती मला तसं असं तसं असं म्हणत बोलत मला माझ्या संग वाद घालत.
मग चला म्हणलं तुझंच खरं बाई, मला काय कळत नाही काय आणि तुझी टीचर भला तू भला म्हणलं. आणि तुझ्या टीचरला कसं आता तू शाळा शिकतीच, तुझी टीचर तुला काय म्हणते काय नाही, त्या टीचरचं प्रश्नाचे उत्तर तुला द्यावं लागेल, मला कसं देता येते प्र प्रश्नाचे उत्तर तिच्या. म्हणलं पडशील ना तनिष्का, पडती, इकडे इकडे सरळ सरळ बस, सरळ बस, पडतीच, नीट बस, नीट बस माय, पडतंय पडतंय. मग म्हणलं तरी पण ती काय ऐकत नव्हती, करायचं तेच करत होती तिनं. मग तिला काय सांगितलं तरी तिला काय कळत नव्हतं काय नाही. ती केली बरं का तिनं, केली तिच्या करायसारखं करून केली, पण शेवटी काय झालं, तेल वर तरंगत होतं, साखर मीठ विरघळली. मध्ये आता वरून आखी हिरवी मिरची टाकली, ते बुडती का बघून, मिरची पण बुडली नाही. मिरची कसं एक मिरची होती ते कसं बुडते, बुडली नाही. मग चला तर म्हणलं आता काय खरं नसते म्हणली आव्वा, आणि टीचर बोललेलंच खरं आहे म्हणली, माझं काय मला एक बी हे झालं नाही म्हणली तिनं. मग म्हणून ठीक आहे म्हणलं, तुला काय कळत नाही तर तू ऐकत बी नाही काय नाही लोकाचं कोणाचं, त्याच्यासाठी तुझंच मनमानी करतेस, तुझंच खरे करतेस तू गोष्टी म्हणले मी. मग चला तर म्हणून जाऊ आपल्या आपल्या कामाला लागायला म्हणून मग तिला सांगून मी माझ्या माझ्या कामाला आले. काय ग काय गपचूप गपचूप बस माय, गपचूप बस. ती मी माझं काम माझं मी गॅससमोर उभारून काम करत होते आणि तिने ती पाठीमागं काय करत होती काय नाही माग मला काय माहिती नाही काय नाही. मग दो सगळं माझं काम झालं केलं झाल्यावरच्या नंतर मग दुपारच्याला जाऊन परत थोडासा माळवं आणलं. माळवं म्हणजे काय हेच आणलं आपलं दुधी भोपळा, वांगे, गवार, परत हिरवी मिरची काय थोडी आणली, कोथिंबीर आणली, हे असे आणून मग केलं. मग मक्याचे कणसं पण थोडे आणले ते. मक्याचे कणसं काय केले मी आता, मक्याचे कणसं असं भाजता तरी येत नाही नीट, चांगलं गॅसवर भाजत नाही म्हणून परत ह्याच्याला कुकरलाच लावा म्हणून मग कुकरला एक चार पाच कणसं काय केलं सोलून घेतले. सोलून घेऊन कुकरमध्ये टा टाकून घेतलं. कुकरमध्ये टाकून घेऊन मीठ टाकले. मीठ टाकून तर पडशील ना, पडशील पडशील मीठ टाकून एक दोन ग्लास पाणी टाकून मग कुकर आहे ते झाकून आपलं शिजायला ठेवले. मग शिजायला कुकर ठेवून मी आता संध्याकाळच्याला काय तेवढं जास्ती स्वयंपाक पण करायचं नव्हतं काय नाही म्हणून होत होत्या चपात्या पण होत्या. चपात्या कशाला वाटोळ करायचे, आताच उपास तरी आहे सकाळच्याला, मग ते नास होते ते कशाला चपात्याचं वाटोळ करायचं म्हणून मी काय केलं, चपात्या इकडं आण बाळा ते आण, ते नुसतं एक दोन दोन तीन वांगे चिरले आणि दोन तीन वांगे चिरून कसं तव्यातच आपलं भाजी वांग्याची करावं म्हणून साधी सोपी आपली, जास्ती वेळ पण खात नाही आणि त्याला काय म जास्ती माल मटेरियल पण घालायला लागत नाही, मसाले पिसाले. म्हणून मी काय केले असं ह्या पद्धतीनं वांगे चिरले, उभे वांगे चिरून घेऊन लोखंडाच्या तव्यात खाल्ल्यानं तुम्हाला तर माहीत आहे लोखंडाच्या तव्यात खाल्लेलं कॅल्शियम आपलं विटॅमिन लोह सगळं भेटतं माणसाच्या शरीराला. शरीराला हे सगळं असणं किती फायद्याचं आहे. त्याच्यासाठी मग मी काय करते, अशा कोणत्या जर भाज्या असल्या ना हे करायचे मी तव्यातच जास्तीत जास्त झालं तर तव्यातच करून घेते. मग त्याच्यातच काळं तिखट मीठ टा टाकून घेतले वांग्यावरती. वांग्यावरती काळं तिखट मीठ असंच टाकून घेऊन मग पाणी ओतून घेऊन त्याला शिजत ठेवले. मग जरा चांगलं शिजत आलं का तनु गप काय चांगलं शिजत आलं, पण शिजल्यावरती त्याच्यावर आता कसं जरा शेंगदाण्याचं कूट घेतलं. शेंगदाण्याच्या कुटामध्येच आलं लसूण घेऊन खलबत्त्यामध्ये ठेचली मी थोडंसं. खलबत्त्यामध्ये ठेचलं आणि दुसरं मी काय कुठला मसाला बिसाला का वापरला नाही काय नाही. आपलं साधं सोपं घरचा काळा मसाला होता येसूर, तेच काळा मसाला वापरले, येसूर घरचा केलेला साठवणीतला. तुमच्याकडे जे बी मसाला असेल ते तुम्ही घातलं तरी चालेल. आणि कसं लोखंडाच्या ह्याच्यातलं खाणं गरजेचं आहे, चवीला चांगलं लागतं आहे, आपल्या शरीरासाठी बी चांगलं असतं लोखंडाचं खाणं, ते खायचं. मग ते तसं हे असं मी थोडंसं आलं लसूण वाटून घेतले. हे बघा असं खलबत्त्यामध्ये वाटून घेऊन मग त्याच्यामध्ये टाकून घेतले. हां काय काय ये चल ये ये तेल पण मी वरूनच टाकून घेतले. ये की ये ये तेल पण वरूनच टाकून घेतले. मग तेल वरून टाकून घेऊन त्याला फिरवून फिरवून झाकले. मग झाकल्याच्या नंतर काय केले, झाकून झाल्यावर त्याला कसं आपणच तेल पण शिजतंय, अजून सगळंच मटेरियल सामान पण शिजतंय. म्हणून मी काय केले त्याला तसंच झाकून वर झाकण लावून ठेवले. आणि कसं वाफीमुळंच गरमीतच आपलं सगळं वांगं पण शिजतंय, तेल पण वाफून शिजून निघतंय म्हणून मी केले. मग कसं आहे आजची वांग्याची रेसिपी आणि माझं हे आता तसल्या ते इकडं तिकडंच कामाच्या चाऊ संगटचा तनिष्का संगटचा कामाचा ब्लॉग कसा वाटला का आणि मला सांगा कमेंट करून. आणि हे बघा माझी मोलू गोलू होते.